शिस्तबद्ध संचलन आणि शौर्याचे प्रतीक दाखवत भारतीय सैन्य दलाचा 77वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात काल विश्रांतवाडी रस्त्यावरील बॉम्बे सेपर्स या लष्करी संस्थेच्या मैदानावर साजरा झाला. स्वातंत्र्यानंतर 15 जानेवारी 1949 रोजी भारतीय लष्कराची स्थापना झाली. या दिवशी फील्ड मार्शल के. एम. करिअप्पा यांनी भारतीय लष्कराचे पहिले प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आणि त्याच दिवसाचं स्मरण म्हणून 15 जानेवारीला आर्मी डे हा साजरा करण्यात येतो. दरवर्षी स्थापना दिनानिमित्त साजऱ्या केल्या जाणाऱ्या प्रतिष्ठेच्या आर्मी डे परेडचा मान यंदा पुण्याला मिळाला होता. देशाच्या विविध भागात खरं तर या परेडचं आयोजन होतं. मागील वर्षी लखनौ शहरात 76वा आर्मी डे साजरा झाला होता. मात्र यंदा 77वा वर्धापन दिन पुणे शहरात साजरा झाला. यावेळी बॉम्बे सेपर्सच्या मैदानावर लष्करातील महिला पोलिसांची तुकडी, महाराष्ट्राच्या NCCच्या महिला छात्रांच्या तुकडीसह अन्य तुकड्यांनी केलेले दिमाखदार संचलन व त्यानंतर आधुनिक रणगाडे, चिलखती वाहने, रडार सिस्टीम, म्यूल रोबोट्स तसेच लष्करातील अत्याधुनिक तंत्रज्ञान, पर्यावरणपूरक उपक्रम, माजी सैनिक आणि क्रीडा क्षेत्रातील योगदान अशा संकल्पनांवर आधारित चित्ररथांच्या संचलनाने उपस्थितांची दाद मिळवली. लष्कराच्या हवाई विभागातील हेलिकॉप्टर्सनी यावेळी पुष्पवृष्टी केली, तर हवाई दलाच्या सुखोई या लढाऊ विमानांनी देखील संचलनाला सलामी दिली. तसेच यंदाच्या वर्षी नेपाळ आर्मी बँड प्रथमच आर्मी डे परेडमध्ये सहभागी झाले होते.